वामनाय वासुदेव अनिरुद्धान जनार्दन महेंद्रान कृष्णाय माम हातामध्ये पाणी घ्यायचे. महादेवी गायत्री प्राणाय ओम सोम ओम जलम तपम तेजोतरम भर्गोदेवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. महादेव महादेव
जे गेल्या कित्येक वर्षापासून चातकाप्रमाणे पाण्याची वाट पाहत होते, आज आज सकाळीच आम्ही सर्व इथले शेतकरी असतील त्यांच्याबरोबर भोजापूर धरणावरती जाऊन तिथं जलपूजन केलंय. त्यानंतर अधिकाऱ्यांना यापूर्वी ज्या सूचना दिल्या होत्या ओव्हरफ्लोचं पाणी सोडण्याच्या, त्यानुसार मला वाटतं सरपंच आपल्या सव्वीस याच्या आपण धरणाच याचं खोलीकरणाचं काम केलं होतं, त्यातले वीस बंधारे भरले गेले. आणि आज सुद्धा इथं निमूनमध्ये आपण सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत त्यांच्या बरोबर जलपूजन केलंय. आणि येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा यावर्षी आमचा प्रयत्न आहे, हे पाणी जो शब्द आम्ही दिला होता शेवटच्या टोकापर्यंत आम्ही नेणार. त्यासाठी आज पाणी करताना अधिकाऱ्यांना सुद्धा काही सूचना दिल्यात, त्यांना असलेल्या अडचणी, स्थानिक लोकांच्या अडचणी त्या समजून घेऊन लवकरच त्या बाबतीत जलसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याबरोबर पुढील आठवड्यामध्ये त्यांना याबाबतचा आजचा अहवाल देऊन एक बैठक करून त्यामध्ये ज्या सुधारणा अपेक्षित आहे, ज्या पद्धतीने आता काही शेतकऱ्यांनी सांगितलंय का रुंदीकरण होणं गरजेचं आहे, कारण तिथं प्रत्यक्ष बघितल्यानंतर लक्षात बऱ्याच गोष्टी आल्या, तर त्यानुसार लवकरच याच्यात सुधारणा होऊन भविष्यात हा भाग सुजलम सुफलम होण्याचं जे ध्येय आम्ही विखे पाटलांनी असेल, आमच्या या पंचक्रोशीतील सर्व बांधवांनी असेल घेतलंय, त्यात निश्चित यशस्वी होऊ याची मला खात्री आहे.
मागील दोन तीन महिन्यापूर्वी ज्यावेळेस आढावा घेतला त्यावेळेसच त्यांना कालव्याची सर्व दुरुस्ती जे किरकोळ कारकोळ आहेत ते पूर्ण करायला लावली होती. जिथं जिथं पाणी पुढं जाण्याचा फ्लो कमी जास्त होता त्यावर सुद्धा, परंतु ज्यावेळेस प्रत्यक्ष ठिकाणी बघितल्यानंतर त्याची रुंदी जी आहे ती मला कुठंतरी कमी वाटली. त्यामुळे हे पाणी पुढं जाताना जी अडचण येते तर ती येऊ नये यासाठी भविष्यामध्ये आपला प्रयत्न राहील. त्यात कालव्याची रुंदी वाढल्यानंतर आपल्या भागामध्ये आपल्या भागात झाली, परंतु जिथून पाणी सुटतंय तिथंच जर ते अरुंद असेल तर पाणी पुढे जाणार कसं? तर त्याच्यामध्ये सुद्धा आपला मंत्री महोदयांशी बोलून निश्चित एक चांगला सकारात्मक मार्ग काढू. अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत का कुठल्याही प्रकारे जे आमच्या हक्काचं पाणी आहे, ओव्हरफ्लोचं जे आमच्या हक्काचं पाणी आहे ते आम्ही घेणार. या पुढे कुठल्याही नाशिकच्या अधिकाऱ्यांची, राजकीय नेत्यांची दादागिरी आम्ही खपवू.